झोपलोच नाही मी. रिपोर्टर विकी म्हात्रे के साथ कॅमेरामॅन यश भोईर.
हॅलो गाईस, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनल, ज्याचं नाव आहे Pk vlog. आता आम्ही चाललो आहे शिर्डी, शिर्डीशी अंकाई टंकाई. तर अजून पोरा काय आले नाही अजून, तर बघू. आता मी चाललो आहे एकाच्या घरी. आताच उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, फ्रेश, चाललो आहे विक्याकडे. बघू, तुम्हाला दाखवतो.
जायचे ना. उठ उठ उठ.
अरे, कहना क्या चाहते हो?
झोपलोच नाही मी.
हा विक्या, आता विक्यांच्या घरी आलोय.
ट्रिपला जाण्यासाठी सगळ्यात उत्साही माणूस म्हणजे मी. रात्रभर झोपलो नाही. हा ना.
ए, उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले.
हे काय चाललंय यांचं? सकाळी निघायचा टाइम नाही, यांची भांडण झालंय. हेल्मेटवरशी भांडणं झालं त्यांची. अरे, तो इथंच पुरावी हेल्मेट तुटल, तो काच तुटल, वायजर तुटल.
नको. बस झाली मित्रांनो.
यो उमाजी धुले, हा उमाजी धुले.
यांनी भांडणं सुरुवात केली.
तो काय बोलणारच नाही. आणि यश भोईर तो आपला माहिती आहे ज्ञानेश्वर.
अरे, येतोय का नाही विक्या? सुरुवात यांनी केली.
ही एक बाईक,
रिटर्न झोपलोय 2:30 वाजता.
ही एक बाईक, ती एक बाईक, एक तिकडे आहे. ठीक आहे, आता आम्ही पोचलो मंदिरात. हे आज कर रे.
ते हात करा रे.
विकास शेठ. हा मग
आता आमचा थोडासा प्रॉब्लेम झाला लोकेशनचा. आमचे विकी सर बघतायत लोकेशन काय करायचं सगळं. हे आमचं विकी सर सगळं मेन इन्चार्ज.
तुझा किती काय जगमारी करतात ते?
नेन्या, ए नेन्या, इकडे बघ. हे आमचा चॉकलेट बॉय.
चॉकलेट.
तर आता आम्ही थांबलो चहा प्यायला. फुल एन्जॉयमेंट सकत आहे आमचा. हे इथे स्पीकर वाजतोय. हे बघा, आमचा फुल तयारी नाही आम्ही. ही आमची पोरा.
हॅलो गाईस, रिपोर्टर विकी म्हात्रे के साथ कॅमेरामॅन यश भोईर.
<laughs> धन्यवाद विकी म्हात्रे. मला पण कधी कधी हे केलंय.
आता आपण इथेशी थोडस चाय टी ब्रेक म्हणून असं केलेलं आहे आणि त्यासाठी आपण थांबलेलो आहे थोडा.
पाहू शकता इथं आजूबाजूला ऊसाचे आपले ते ऊसाचे
हा, मी हँडवर पोरकडे गेलाय.
उसाचे कावड्या कावड्या, वाडा वाडा.
तेच ते काय टेम्पो आहे. अशा प्रकारे आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला कोण देणार नाही.
नाही देणार.
नाही नाही, ते बरोबर बोलला.
आता आपल्या अशा प्रकारे आपला चाय आलेला आहे, बघून घ्या.
चाय आलेला आहे आमचा. नाही, ही आमची व्ह्यू बघू शकता तुम्ही आमचा आजचा.
ब्लॉग मध्ये नाही आलं. तो बघ तिथे एक व्ह्यू आहे, तो बघ, तो बघ तिथे एक व्ह्यू आहे.
काय अप्रतिम असा व्ह्यू. माझी चहावाल्याला आमचे पैसे येताना.
आणि हॉटेलचा बिल पण तोच भरणार आहे.
हॉटेलचा बिल पण तोच भरणार आहे आमचा, काय टेन्शन नाही.
धूल बघ किती बसली बापा.
व्ह्यू बघा तुम्ही काय, व्ह्यू एन्जॉय करा तुम्ही. काय व्ह्यू आहे बघा. आणि या आमच्या बाईक, एक आमची MT extreme, ही भावाची नाद आहे या बाईक. ही आमचं असं आहे. तिकडे आपाची ही उसाचा वाडा चाललाय. कुणाला शर्तीनं पाहिजे असला तर घेऊ शकता तुम्ही.
कसला व्ह्यू इकडून यावं नाही आता, बाद झाला. वाट लागली रस्त्याची. हे बघा किती वाट लागली रस्त्याची. काय आहे रस्ते, काय आहे ते रस्ते तुम्हीच सांगा. वाट लागून गेले सगळ्या रस्त्याची.
आता गाईज आम्ही थांबलो फोटोशूट साठी थोडासा. ही आमची पोरं फोटोशूट साठी थांबलो. हे आमचा चॉकलेट बॉय पहिला गेला तिथं माराला, पण याचा फोटो कोण काढणार आहे मला ते समजत नाही.
फोटो काढायला गेलाय. खास खास.
ब्लॉगर काय कामात आहे का? आपण पोहोचलेलो आहे अशा सुंदर अशा जागेवर, माळशेज घाटामध्ये.
आणि आणि त्याला लोटून द्यायचे, त्याला लोटून द्यायचे आहे का?
पाहू शकता तुम्ही. आणि ह्या हाच तो त्याला इथून ढकलून द्यायची.
फुल टेन्शन डिप्रेशन मध्ये, फुल डिप्रेशन मध्ये याला घ्या तुम्ही.
ते आयटम मध्ये जाऊ नको तरी तर आलाय तो.
हा ना,
आयटम मध्ये जाऊ नको तरी आलाय.
व्ह्यू बघा तुम्ही गाईज.
पैसे पण नसून दिले ती.
दम दाखवला. हा, आता त्याला घे.
त्यांनी दम दाखवला.
छावा सांजेचा छावा यो.
अरे नाही रे बाबा, thank you thank you.
हा, कारण कालचा तर शूट नाही गेला तो. आता पुढचा पिरियड. ए नाही नाही इकडे ए जीव बीव देशील.
You you
तिकडे गेलाय आमचा एक वारू, टेन्शन मध्ये होतो आज.
बघ आमचा ब्लॉगर बघ, गाडीमधलं मेंबर गाईज, गाडीमधलं मेंबर.
नात करती काय यावंच लागत आप्पा.
नाद करते काय यावंच लागतंय.
ओ आप्पा, आप्पा, ओ आप्पा,
इकडे फोटोशूट चालू आहे. दीपक गायकवाड.
आपण पोचलो आम्ही आता. बघ बघ आप्पा, बघ.
बाले एक ऍक्शन, बाले ऍक्शन, बाले एक ऍक्शन, बाले एक ऍक्शन. हा, तिकडे त्याला ओळखतो का? हा, कर ना, कर ना. ए, मी काय रे तिथं?
लोकांच्या वरी होते.
कुणाच आहे? त्याचा आहे का?
चष्मा फोटो काढू दे.
हा, फोटो काढायचे, चला.
हे काही करीत असत का? हे नाही, काही करीत असत.
ये जा फोटो काढायला.
हे बघा, हे बघा, आला बघा आमचा हिरो. हे बघा, हे बघा, ए, मी आला. यो यो खास आहे विक्या. याची वाकवतो ना गाडी हो खाली.
फोटो घ्या, फोटो घ्या रे.
मला लय, मी फॅन आहे त्याचा, गाडी वाकवतो ते.
हे बुटाचे पैसे.
हे बघ मागले किती, हे बघा बुटा बघा किती मागलेत.
हे असं हे बघा, फोटो घे राणीचा.
एवढा धुरला होता. निघलात पोरा, हेल्मेट घालतोय, मी पण हेल्मेट घालतो, निघतो. चला आता भेटू डायरेक्ट हायवेलाच भेटू, बहुतेक थांबल तिथं भेटू, तिथं करील व्हिडिओ. चला बाकी दाखवतो रस्ता कसा आहे. आलो होतो व्हिडिओ शूट करण्यासाठी यांची बाईकवरती. तर काय सांगू, 2 राऊंड मारल्या त्याही व्हिडिओ शूटिंगला, पण झाले व्हिडिओ शूट त्यांची. बघू आता ते करतील एडिट, आपण नाही एडिट करून देता त्यांना, बरोबर आहे ना टाकू?
बरोबर आहे.
त्यांचा ते एडिट कधी व्हिडिओ काढून त्यांना द्यायची, आपला काम आहे, आपण व्हिडिओ काढून त्यांना देऊ, त्यांचं ते बघतील.
आपला व्हिडिओ करायचा होता, व्हिडिओ काढून दिलेली. आता त्यांना ज्या काय करायचे ते करतील ते.
हां हां, तर चला आता जातो तिकडं परत, हेल्मेट बिल्मेट घेतो आणि निघतो. भेटू पुढं आता डायरेक्ट हायवेला नाही, आता डायरेक्ट मला तरी शिर्डीलाच भेटू. कुठं नाश्ता बिष्टा करायला थांबलं तर तिथं तुम्हाला दाखवू, बाकी काय नाही. चला बाय.
बघा मित्रांनो, क्वालिटी माळशेज घाटात आहे. काय नजारा आहे, काय एकच नंबर, टॉप क्लास. गाडी चालवणार. हे बघा, फोटोशूट साठी थांबलो आम्ही, पण थांबलेलो आम्ही, केलं आता फोटोशूट. आता चाललो वरती मंदिराकडे. आता थोडीशी एक मागच्या वेळीची आठवण लक्षात आली मित्रांनो.
मीच त्याला सांगितलं होतं,
ह्यो जो इथं टोल आहे ना, टोल, तिथं आम्हाला पकडायचा होता. पोलीस आहे, 10,000 रुपये दंड सांगितलेला, पण आम्ही काय दिले नाही त्यांना एवढे 10,000, थोडंफार देऊन कल्टी केला.
10,000 रुपये मागितले होते, त्यांना 200 रुपयामध्ये गुल केलं.
आणि ही आमची टोली, हे आमच्या टोलीचा सरदार Vicky sir.
चला चला.
Vicky sir, Vicky sir इकडं का. हे आमच्या टोलीचा सरदार विकी सर.
बघा, याच रोडला 128 ला बोलवली होती इथून.
या
आपल्या 150.
ती जाईल 150, माझी ना 130 जाईल फक्त. ट्राय करतोय तरी पण.
तर आता आमचा स्पीड चाललाय, कोण 150 बनवणार, कोण 130.
त्या उतरणीला स्पीड वाढते ना, पण फक्त एवढाच का उतरणीला आहे ना, त्या उतरण आली ना तर पुढे स्पीड ब्रेकर आहे,
मित्रांनो, ड्राईव्ह सेफ करा आम्ही तर बोलणार, कारण की हा एक
हा काय
फक्त तो लक्षात ठेव, नाही जाशील उतरण आहे.
चांगला रोड आहे, त्यामुळं थोडंसं आम्ही ड्राईव्हचा ट्राय करतो.
मी नाही सुचल, मी आरामात आहे तुमच्या मागे, टेन्शन नका घेऊ.
बाकी काय नाही, आम्ही फुल सेफ्टीमध्ये आहेत.
माझ्या काय एवढी खाज झाली मला आता, माझी खाज उतरली.
बघू शकता प्रत्येकाचा हेल्मेट आहे. हे बघा, प्रत्येकाने हेल्मेट घातलंय. ड्राईव्ह सेफली करा, हेल्मेट घातल्याशिवाय करू नका. काही चेंज आहे.
पहिला लेण्याद्री नंतर ओझर आहे ना,
शिर्डीला स्टॉप होता, पण आमचं थोडं चेंजेस झालं की लेण्याद्री आणि ओझर देखील करायचा.
कारण की ते पोहोचणार आहेत ना. तर आता पोहोचलो लेण्याद्रीला.
ती दाबतच नाही पाहिजे कशी.
तर प्लॅन कॅन्सल केला शिर्डीचा थोडासा या केला, तर लेण्याद्रीला आलोय, नंतर जाणार आहे ओझरला.
अरे माझी सोड, माझ्या का गाडी पेट्रोल खायला लागले मला समजत. अर्धी झाली ना की मग.
चला आता जातो, स्टेप दाखव तुम्हाला चढताना आणि मागचं तुम्हाला दाखवतो व्ह्यू.
अरे नाही एवढी नाही, आपल्या मागच्या वेळेस किती पेट्रोल घ्यायला वाचला होता
घाबरलो होतो.
याचीच कंडिशन वाईट आहे. मम्मी बोल, मी बोलेल माझी लय भारी आहे, माझी लय भारी आहे, नको.
इथे चढायचे, दर्शन घेतो ना निघतो डायरेक्ट.
मी पण घाबरलो ना पहिलं, पण बोल जाऊन आलो टाकायचं आता जाताना येताना टाकायचं म्हणजे तर ती आगल्या पादल्या मुद्रावर टाकत.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
तुझा काय म्हणणं आहे, तू गप का झालाय?
अरे गप म्हणजे बाबा त्याला तोंड चालू तुला करत दिला मी.
तो पण उडला ना,
कोई सेंस है इस बात की?
तो पण उडला ना.
का? नाही उडला तो, वाचला लय वाचवलं ते.
पॉवर बँक कुठे?
ए पॉवर बँक काढ, मोबाईल लागेल त्याला दे आता चार्जिंगला, आपण नंतर घ्यायची.
नाही नाही, कमी उडलाय.
बघ खिशात हे खिशात यायला.
दीप्या असा उडला बोलतो, दीप्या एवढा उडला असेल दीप्या, एवढा माझ्या. होय.
हमला फुकण्या रांगेवर परफेक्ट बसलेला.
झाला केली घाण.
काल होता टाकल्या का तर उचकला होता इथला.
काय विषय होता होता तुझा?
मग म्हणलं तर मी फक्त चेक करतो, काय समजतच नाही.
हे असं
यांच्याकडे कुठली वस्तू दिली ना, कारण गेल्या फिरले पण हेल्मेटची याहीच वाट लावली होती दीपक त्याच्या.
टिकणार नाही. कोणी वाट लावली त्या पण आणि कुलाच्या गाड्या होत्या पण
यानी नाही, यानी नाही, याही नाही, एकालीच लावली होती ती पण एकदा नाही, दोनदा दोनदा.
मग या बालूनी ना
धर धर असं धर.
नको.
लावणार बालू नाही तर
हा
असंच ठेवला होता हेल्मेट.
नेण्याला बोल. आता तू सांग.
थांब, असंच ठेवला होता हेल्मेट. काय
चलो भाई देखो अब मैं क्या करता।
करत होता रे? मी पहिला मी उतरलो, नंतर काय केला?
नाही तू उतरताना
हा नंतर काय मी सांगतो थांब.
तू उतरला नाही, तू आज हे उतरला, ऐक ऐक, हे
यो उतरला,
बीच में ना बोल।
उतरला.
मी हेल्मेट काढला, मी हेल्मेट काढला असा ठेवला.
हेल्मेट घे, नाही तर टाकतील ह्याच्यावरती एक्झाम्पल करते.
मी गाडीवर बसलो होतो नाही, यांनी हेल्मेट काढला,
अरे कहना क्या चाहते हो?
काढला. तो धरून ठेवतो.
असा धरून ठेवतो.
ऐक थांब रे, यो गाडीवर माझ्या गाडीवर, माझ्या गाडीवर होता यो, असा बसला उतरला.
बसला हेल्मेट तिथं ठेवला.
मी गाडीवर बसलेलो, तरी बाईने हेल्मेट उतरला नाही, इथं ठेवला. आता गाडीवर मला उतरायचे ना, बाईने नाही तिथंच हेल्मेट ठेवला. मी अशी मागे केली तर हेल्मेट उडून तिकडं. तर एक पहिल्यांदा फुटला. आईला भाई आला.
टाय.
त्याला नको उडू म्हणजे झाला.
परत इथं लावायला गेला, तो परत पडला खाली.
तो पडला.
मग त्या
काजदार दोन तुकडा. आधी काही गंडाने माझ्या
योपानाच आहे,
दे त्याची दे.
लावाने बाबा. त्याचं लक्ष जास्त आहे,
योपानाच आहे.
माझं एवढं पकडतो.
त्याचं जास्त लक्ष त्याचं आहे बघ.
या इथं खाऊन पण बघितला. हा खाल्ल्या गेल्या गुदगुल्या आल्यात ना तुला पण गुदगुल्या आल्या का? बघू कुठे आलाय.
चालला त्यांना मला तुम्ही रूमवर जावा. This is monkey.
You R
मग ये ना तू इकडे, जास्त बोलता. बोल तिकडे,
अरे ये ये इकडे.
गेला तुझा.
बोल बोल बोल.
हा बोल. हा
आमचा चौथा पाचवा राऊंड आहे आता. हा मग तसं असं बरोबर, कारण आम्ही लवकर आलो होतो तेव्हा. तर कोणाला जायचंय बोला.
बघा तिकीट काढले आता यांच्याकडे देतो. जाऊ ना, द्या की.
तुमचं
परत दाखवायला लागेल का हो? एंट्री तर भेटली आता.
त्याला कंटेंट दिलं.
मला असं वाटतंय आम्ही आता रूमवरती जाऊन झोपणार आहेत. एवढं चढायची रूम झाले, 2-3 रूम आलोय. एकदा धावत चढलो होतो, बंद व्हायच्या टायमावरती आलो होतो आम्ही. रूम याची झाली रूम.
असं वाटतं इथून दर्शन घेऊन रिटर्न जावं, पण काय करणार
चल ग. हे बघा याचं याला तर काही द्यावा ठिकाणी आला. याची चॅटिंग चालली. हे आता पोचले वरती, जमलो पण.
बाबा, लय बेकार काम. असं ते थाईज मारल्यात. थाईज मध्ये 200 किलो मारू शकतो, पण इथे नाही.
याच्याशी पण धावली होती यांनी,
हरला पाहिजे.
हारला पाहिजे. आता दे पार्टी,
दे पार्टी.
अच्छा.
दे पार्टी, पार्टी दे तू. चला वरती
ए मंदिरात जायचं ना आलू खरे.
मंदिरात चालला. इथं तर भारी वाटतंय ना वालू गा. आता पोहोचलोय मंदिरात, दर्शन घेतो आणि खाली.